नमस्कार, आज आपण फक्त एक कप दूध वापरून छान असे दूध पेढे बनवतो. त्यासाठी एका कढईमध्ये एक कप दूध टाकून घेतले. आता हे दूध गरम करून घ्यायचे. आता गरम झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचं आणि असं हलवून हलकंसं याला कोमट करून घ्यायचं आहे. आता बोट बुडेल एवढं हे दूध आपलं कोमट झालेलं आहे. आता लगेच मी एक मोठा कप भरून दूध पावडर घेतलेली आहे. आता ही दूध पावडर ना ह्या आपल्या दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर एका हाताने अशा पद्धतीने दूध पावडर टाकायची आणि दुसऱ्या हाताने आपल्या असं चमच्याने हलवून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये अजिबात गाठी होणार नाही. आणि हे व्यवस्थित ही दूध पावडर आहे दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आणि याच्यात अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाही. झालेल्या सगळ्या गाठी अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने फोडून घ्यायच्या आहेत. आता लगेच याच्यामध्ये ना दोन ते तीन चमचे साखरसुद्धा टाकून घ्यायची. आता साखर टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून थोडासा स्किप झाला आहे, कारण माझा कॅमेरा बंद होता, त्यामुळे मी लक्ष राहिलं नाही, त्यामुळं ना तो व्हिडिओ दिसला नाही. पण याच्यामध्ये ना जेवढं तुम्हाला गोड पाहिजे तेवढी साखर नक्की टाकून घ्यायची. आता गॅस चालू करायचा आहे आणि कमी गॅसवरती मिश्रण आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत मिश्रण घट्ट होत नाही ना तोपर्यंत असंच आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आणि गॅस हे कमी ठेवायचं आहे. साखर मात्र टाकायला अजिबात विसरू नका आहे. माझ्याकडून थोडासा कॅमेरा ऑफ झाला त्यामुळं साखर टाकताना व्हिडिओ दिसला नाही. आता हे दूध घट्ट झाल्यानंतर लास्टमध्ये ना आपल्याला एक चमचा याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. आता तुपामुळं काय होतं, हे सगळंच कढईला चिकटलेलं मिश्रण निघून जातं. आता जोपर्यंत हे मिश्रण एका ठिकाणी गोळा होत नाही तोपर्यंत असंच आपल्याला याला मिक्स करत राहायचं आहे आणि गॅस मात्र एकदम कमी ठेवायचा आहे. तर बघू शकता थोड्या वेळानंतर सगळं मिश्रण एका ठिकाणी असं गोळा झालेलं आहे, कढई सोडलेलं आहे. आता लगेच एका ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला पूर्ण असं थंड करून घ्यायचं आहे. आता पूर्ण थंड झाल्यानंतर लगेचच याचे अशा पद्धतीने आपल्याला पेढे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला किती मोठा किंवा किती छोटा पाहिजे अशा आकारामध्ये पेढे तयार करू शकता. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, मग अशा पद्धतीने पेढे तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान आपला पेढा हा दिसू राहिलेला आहे. अगदी सेम दुकानात भेटतो ना सेम तसाच आपला हा पेढा बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथं सगळे पेढे मी तयार करून घेतले. तुम्ही बघू शकता किती छान हे पेढे दिसू राहिलेले आहेत, अगदी दुकानासारखे तयार झालेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर याच्यावर कुठले असं चाकून तुम्ही अशी डिझाईनसुद्धा बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी चाकून डिझाईन बनवून राहिले, बघू शकता किती छान दिसू राहिले. असे तुम्ही असे प्लेन ठेवले ना तरीसुद्धा चालेल, पण छान दिसावं त्यासाठी अशा पद्धतीने मी डिझाईन करून घेतलेले. बघू शकता एकदम दुकानात भेटते ना सेम तसाच आपला पेढा बनवून तयार झालेला आहे. घरच्यांना खायला दिल्यानं समजणारसुद्धा नाही की हे तुम्ही घरी बनवले. मग कशी वाटली ना रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कधी काही गोड खावटलं ना झटपट बनणारे पेढे नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा. नक्की बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.